नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो रिलीज झाला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की जीवाच्या स्वाभिमानाला धक्का लागावा म्हणून वसुंधरा आता मुद्दामच रम्याला बोलत असते की फुकटचं घरी बसून खायला सुद्धा हिंमत लागते, काहीच काम करायचं नाही, आपला दादा ऑफिसला जातो आणि आपण घरी टाइमपास करायचा. तर जीवाला कळते की हे टोमणे आपल्यालाच मारत आहेत. तेव्हा नंदिनी येते आणि वसुंधराला बोलू लागते की ऐन वेळेला एका मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून त्यांनी थांबवलंय. आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावून तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. यालासुद्धा हिंमतच लागते. एवढं मोठं धाडस कोणी करू शकत नाही, ते जीवानी केलं. आणि तसे त्यांच्या स्वाभिमानाला ठेस लागावी असं बोलण्याचा तुम्हाला अजिबात अधिकार नाही. तुम्ही तर एवढ्या निर्लज्ज बाई आहात की तुम्हाला स्वतःच्या मुलीच्या आयुष्यासाठी चार आयुष्य उद्ध्वस्त केली, त्याचमुळे तुमची लायकी नाही जीवाबद्दल बोलायची. जा आणि फरशी साफ करायला लागा. तर अशा प्रकारे नंदिनीने सगळ्यासमोर जीवाची बाजू मांडली आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये वसुंधरा कशा प्रकारे नवीन कारस्थान करणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.